जिल्हा अंतर्गत शिक्षक बदली प्रक्रियेतील महत्त्वाचा टप्पा, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया समजून घेऊया. नमस्कार मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की जिल्हा अंतर्गत बदल्यांची प्रक्रिया सुरू, त्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदेने विविध प्रकारचे टाईमटेबल्स तयार करून त्यानुसार आपल्या आपल्या जिल्हा परिषदामध्ये जिल्हा परिषदांची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यानुसार आता जिल्हा परिषद बुलढाणा यांनी अतिरिक्त प्राथमिक शिक्षकांचे तालुकास्तरीय समायोजनबाबत नुकतेच पत्र काढलेले आहे. म्हणजे जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेची ही पूर्वतयारी आहे. त्यानुसार संदर्भ दिलेले आहेत. उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये दरवर्षी सप्टेंबर अखेर जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या निश्चित केल्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांच्या पटसंख्याअभावी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन करण्याबाबत संदर्भीय शासन निर्णयाचे परिच्छेद क्रमांक 1 ते 12 अन्वये निश्चित केलेले आहे. त्या अनुषंगाने सूचित करण्यात येते की आपल्या तालुक्यातील कार्यरत जीप शाळेतील सन 2023-24च्या संच मान्यतेप्रमाणे विद्यार्थ्यांची पटसंख्या निश्चित झालेली असल्यामुळे आपल्या तालुक्यातील अतिरिक्त ठरत असलेल्या शिक्षकांचे समायोजन खालील प्रक्रिये निर्देशाप्रमाणे राबवण्यात यावे. 1. दिनांक 30 सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येनुसार अनुदेय असलेल्या शिक्षकांच्या संख्येपेक्षा जास्त शिक्षक असलेल्या शाळांमधून अनुदेय असलेल्या शिक्षकांच्या संख्येपेक्षा कमी शिक्षक असलेल्या शाळांवर शिक्षकांचे समायोजन करण्यात यावे. 2. असे समायोजन करीत असताना तालुक्यातच जर अनुदेय शिक्षकांच्या संख्येपेक्षा कमी शिक्षक असलेल्या शाळा असतील तर प्रथमतः तालुक्यातील अशा शाळांमध्ये समायोजन करण्यात यावेत, जर ते अन्यथा तालुक्याबाहेर बदलीस पात्र नसतील तर. 3. एखाद्या शाळेत पटसंख्या निश्चितीनंतर अनुदेय असलेल्या शिक्षकांच्या संख्येपेक्षा जास्त शिक्षक झाले असतील तर जे शिक्षक त्या शाळेत जास्त काळ ज्येष्ठतम कार्यरत असतील अशा शिक्षकांचे समायोजन करावे. असे अतिरिक्त शिक्षक निश्चित करताना मुख्याध्यापकाच्या व पदवीधर शिक्षकाच्या जागी जर सहाय्यक शिक्षकांना तात्पुरती नियुक्ती दिली असेल तर अशी पदे समायोजनाची संख्या निश्चित करताना वगळावी. असे करत असताना शक्यतो खालील शिक्षकांची समायोजनासाठी निवड करण्यात येऊ नये. अ. जिल्हास्तरीय मान्यताप्राप्त शिक्षक संघटनाचे पदाधिकारी यांच्यापैकी संघटनाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष. ब. ज्या शिक्षकांच्या समायोजन दिनांकापासून 30 सप्टेंबरपासून सेवानिवृत्तीस 5 वर्षे कालावधी शिल्लक राहिला असल्यास तरीसुद्धा समायोजनाद्वारे शाळेत अतिरिक्त ठरत असल्यास त्यांच्या विनंतीप्रमाणे त्याच तालुक्यात इतर शाळेत प्राधान्याने समायोजन करण्यात यावे.
म्हणजे जर शिक्षक हे एखाद्या संघटनेचे पदाधिकारी जर असतील, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, तर अशा शिक्षकांना या समायोजनामध्ये शक्यतो सूट दिलेली आहे. त्यानंतर 4, समायोजन करत असताना विधवा, परित्यक्त्या, कुमारिका, अपंग शिक्षक तसेच एकत्र कार्यरत पती पत्नी अतिरिक्त ठरत असल्यास त्यांचे समायोजन तालुक्याअंतर्गत प्राधान्याने करावे. 5. एखाद्या तालुक्यात मंजूर पदापेक्षा जास्त शिक्षक अतिरिक्त ठरत असल्यास वरील मुद्दा क्रमांक 3 प्रमाणे अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची तालुक्यातील जास्तीत जास्त सेवा झालेल्या शिक्षकातून उतरत्या क्रमाने वास्तव ज्येष्ठता यादी तयार करून जे शिक्षक त्या तालुक्यात सलग जास्त काळ कार्यरत असतील त्यांचे समायोजन जिल्हा स्तरावरून करण्यात येणार आहे. 6. तालुक्याअंतर्गत किंवा जिल्हा स्तरावर अतिरिक्त शिक्षकांच्या बदल्या समुपदेशाने कराव्यात. समुपदेशन करताना अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांना खालील प्राधान्यक्रम पदस्थापना देण्यात यावी. अ. विधवा, ब. परित्यक्त्या, कुमारिका, घटस्फोटित, ड. स्वतः गंभीर आजाराने त्रस्त कर्मचारी, ई. सैनिक व अर्धसैनिक जवानांच्या पत्नी, ई. पती पत्नी एकत्रीकरण, फ. तालुका वास्तव ज्येष्ठतेनुसार ज्येष्ठ असलेले, संदर्भीय शासन निर्णयानुसार. 7. समायोजनाची कारवाई करत असताना सर्व रिक्त पदे जाहीररित्या दाखवणे अनिवार्य राहील. 8. तालुक्यामध्ये समायोजन करत असताना कोणत्याही द्विशिक्षकी किंवा तीन शिक्षकी शाळेत पद रिक्त आहेत आणि फक्त 10 शिक्षकांच्या रीतीने समुपदेशाने पदस्थापना देण्यात यावी. उदाहरणार्थ, जर तालुक्यामध्ये 15 पदे रिक्त आहेत आणि फक्त 10 शिक्षकांचे समायोजन करायचे आहे तर सर्व 15 रिक्त पदे दाखवण्यात यावीत. परंतु 15मध्ये जर 3 द्विशिक्षकी आणि 3 शिक्षकी शाळा असतील तर प्राधान्यक्रमानुसार 7 शिक्षकांना पदस्थापना दिल्यानंतर 3 शिक्षकांना द्विशिक्षकी किंवा 3 शिक्षकी शाळेत पद रिक्त राहिल्यास प्राधान्यक्रमाने पदस्थापना द्यावी. 9. काही शिक्षक परस्पर समायोजनाबाबत शासनाकडे तक्रारी करतात. असे शिक्षक प्रशासकीय कारवाईस पात्र राहतील. अशा तक्रारीची दाखल घेतली जाणार नाही. 10. समायोजनासाठी विहित कालावधी ठरवून दिलेला असल्याने त्या तालुक्यात सदरची कारवाई विहित कालावधीत होणार नाही आणि सदर प्रक्रियेमध्ये अनियमितता दिसून येईल अशा गटविकास अधिकारी व गटशिक्षणाधिकारी यांना जबाबदार धरण्यात येऊन त्यांच्याविरुद्ध योग्य ती प्रशासकीय कारवाई अनुसरण्यात येईल. 11. तसेच जिल्हा परिषद शिक्षकांच्या समायोजनाअंतर्गत बदल्याबाबत तक्रारी प्राप्त होतात. यामध्ये शासनाने निश्चित केलेल्या निकषाचे पालन न करता समायोजन केल्याच्या बहुतांश तक्रारीचा अंतर्भाव असतो. त्यामुळे अनेक प्रशासकीय अडचणी व न्यायालयीन प्रकरणे उद्भवतात. हे सर्व टाळण्यासाठी खालीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी.
शिक्षकांच्या समायोजनामध्ये पारदर्शकता राहावी यासाठी विहित केलेल्या मार्गदर्शक तत्त्वांचे काटेकोरपणे पालन करून समुपदेशनाद्वारे समायोजनाअंतर्गत बदल्या करण्याची दक्षता सर्व गटविकास अधिकारी व गट शिक्षणाधिकारी यांनी घ्यावी. ब. कोणत्याही प्रकारच्या अनियमिततेस जबाबदार असणाऱ्या संबंधिताविरुद्ध नियमानुसार आवश्यक ती कारवाई करावी. ख. वरील नियम 6 मधील अ ते फ अंतर्गतच्या अ ते फ मधील दाव्याच्या सक्षम पुराव्याची तपासणी समायोजनाच्या दिनांकापूर्वी किमान 2 दिवस अगोदर करून तशी यादी प्रसिद्ध करावी. ई. वरील प्राथमिक शिक्षकांचे समायोजन करण्यासाठी खालील प्रपत्रामध्ये नमूद वेळापत्रकानुसार कारवाई अनुसरण्यात यावी व केलेल्या कारवाईचा अहवाल या विभागाकडे तात्काळ सादर करण्याची दक्षता घ्यावी. अनुक्रमांक, बाब, दिनांक, कालावधी. 1. तालुक्यातील अतिरिक्त शिक्षकांची यादी प्रसिद्ध करणे 27 जानेवारी 2025, कालावधी 1 दिवस. 2. सदर यादीत शिक्षकाकडून आक्षेप मागवणे 28/1/2025, 1 दिवस. 3. आक्षेप प्राप्तीनंतर अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची यादी अंतिम करून प्रसिद्ध करणे 29/1/2025, 1 दिवस. 4. अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचे तालुका स्तरावर प्रत्यक्ष समायोजन करणे 30/1/2025, 1 दिवस. 5. तालुका स्तरावर समायोजनाची प्रक्रिया पार पाडल्यानंतर तालुक्यात पद शिल्लक नसल्याने शिल्लक राहिलेल्या अतिरिक्त शिक्षकांची यादी व पदे शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडे सादर करणे 3/2/2025, 1 दिवस. 6. जिल्हा परिषद स्तरावर समायोजनाची प्रक्रिया राबवणे 10/2/2025. अशा प्रकारे अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन हे या 2024-25 या शैक्षणिक सत्रामध्ये ज्या शाळामध्ये शिक्षक संख्या कमी आहे आणि ज्या शाळेमध्ये शिक्षक संख्या जास्त झाली आहे, विद्यार्थी संख्या कमी आहे, अशा शिक्षकांचे समायोजन होऊन त्यानंतर जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया राबवण्यात येणार आहे.